ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सेवासदन हॉस्पिटलमध्ये मेंदूतील गाठ काढण्याची शस्त्रक्रिया यशस्वी, रुग्णाला नवसंजीवनी, डॉक्टर आणि टीमचे सर्वत्र कौतुक. Sevasadan lifeline super speciality hospital, Miraj येथे एका अत्यंत जटिल व धाडसी शस्त्रक्रियेला यश मिळालं. बावन्न वर्षीय प्रदीप पाटील या रुग्णाच्या मेंदूमध्ये भाषेच्या नियंत्रण क्षेत्राजवळ गाठ आढळली होती. ही गाठ काढताना रुग्णाची बोलण्याची क्षमता कायमस्वरूपी जाऊ नये यासाठी अवेक क्रॅनिओटॉमी ही आधुनिक व क्लिष्ट तंत्र वापरण्यात आली.
ही शस्त्रक्रिया सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर सुधांशू रेवतकर यांच्या नेतृत्वाखाली झाली. रुग्ण काही दिवसापासून डोकेदुखी, बोलण्यात अडथळा, नावे विसरणे व शरीराच्या उजव्या बाजूच्या हालचालींमध्ये अडचण यासारख्या त्रासांमुळे हैराण होता. एम आर आय तपासणीत मेंदूतील डाव्या बाजूच्या भाषेच्या भागाजवळ मोठी गाठ दिसून आली. अवेक क्रॅनिओटॉमी ही पद्धत वापरून शस्त्रक्रिया करताना रुग्णाला संपूर्ण वेळ शुद्धीत ठेवण्यात आलं. गाठ काढताना त्याच्याशी संवाद साधून नावे, रंग, ओळखी विचारून मेंदूतील भाषेचा भाग सक्रिय आहे का याची सतत खात्री घेतली गेली. यामुळे गाठ काढूनही भाषेची क्षमता कायम राखता आली. शस्त्रक्रियेनंतर रुग्ण व्यवस्थित बोलू लागला आणि डिस्चार्ज वेळी तो चालूही लागला. या यशस्वी प्रक्रियेत भूलतज्ज्ञ डॉक्टर दर्शना पांडे, ओटी व I C you team यांचे मोठे योगदान होते. जागतिक ब्रेन ट्यूमर दिनाच्या पार्श्वभूमीवर ही वैद्यकीय यशोगाथा अनेक रुग्णांसाठी आशेचा किरण ठरली आहे. सेवासदन हॉस्पिटलमध्ये अशा आधुनिक शस्त्रक्रिया महात्मा फुले योजना, आयुष्यमान भारत व इतर कॅशलेस योजनांतर्गत उपलब्ध आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस् नमस्कार, मी डॉक्टर सुधांशू रेवतकर, न्यूरोसर्जन, सेवासदन हॉस्पिटल. आज तुम्हाला एक रेअर सर्जरीबद्दल थोडीशी माहिती देणार आहोत. अ, एक बावन्न वर्षाचा पेशंट होता. त्याला थोडंसं डोकं दुखत होतं आणि त्याला बोलायला जरासा त्रास होता. बोलणं त्रास म्हणजे त्याला स्वतःला नीट व्यक्त करता येत नव्हतं. अ, काही गोष्टी व्यक्त करून लिहायचं होतं ते लिहिता येत नव्हतं, नाव घेता येत नव्हतं, नाव सांगता येत नव्हतं, रंगाचं नाव, खेळाडूचं नाव, चेहऱ्याचं नाव सांगता येत नव्हतं. तर या पेशंटने ज्या एम आर आय केला तर त्याला कळालं की त्याच्या मेंदूच्या डाव्या भागाला एक गाठ आहे आणि ही गाठ नेमकी भाषा जिथं जी भा मेंदूचा भाग जो आपल्या भाषा नियंत्रण करतो त्या ठिकाणी आहे. तर ऑप ट्युमर हा साडेचार सेंटीमीटर मोठा होता, त्याला काढणं गरजेचं होतं. पण जेव्हा काढायला जाईल तर तेव्हा संभावना आहे की पेशंटची भाषा जाऊ शकते. तर पेशंटची भाषा वाचवणे, जी काही आहे त्याला वाचवणे आणि ती खराब होऊ नये याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं ऑपरेशन ज्याला आम्ही अवेक क्रेनिओटोमी म्हणतो असं केलेलं आहे. या ऑपरेशनमध्ये आपण पेशंट ज्या ट्युमरच्या इकडे पोहोचतो तो पेशंटला जागा करतो. पेशंटचे सगळे फंक्शन आपण असेस करतो. पेशंटला नाव सांगायला लावतो, रंग सांगायला लावतो, काही ठराविक प्रश्न असतो त्याचं उत्तर द्यायला लावतो. हे प्रश्नाचं उत्तर देताना आपण ऑपरेशन करतो त्यावेळेस समजतं की बाबा हे ट्यूमर जेव्हा काढतो तर हे त्याची भाषा गेली आहे की नाही कळतं. म्हणजे आपल्याला ऑन the spot कळतं की पेशंटची भाषा ही वाचणार आहे की नाही वाचणार आहे. तर अशा प्रकारचं आपण ऑपरेशन केलं आणि पूर्ण गाठ काढली आणि पूर्ण गाठ काढताना पेशंट जागा होता. त्याला सतत त्याचं नाव, मुलीचं नाव, गावाचं नाव, भाषा वगैरे सतत चेक करण्यात आलेले आणि त्याच्यामध्ये त्याचं काहीही कमी झालेलं नाही. त्याची जी भाषा होती ती तशीच राहिली आणि ऑपरेशननंतर ती थोडीशी सुधारली पण. हा ऑपरेशन आम्ही गुरुवारी केलं आणि आज सोमवारी आपण पेशंटला डिस्चार्ज करतोय. डिस्चार्ज करताना त्याची भाषा थोडीशी चांगली आहे, हातापायाची पण काही ताकद गेलेली नाही आहे आणि हे ऑपरेशन आपण महात्मा ज्योतिबा फुले या योजनेतूनच केलेलं आहे. तर सेवासदन हॉस्पिटलमध्ये आम्ही मेंदू आणि मणका, ब्रेन आणि स्पाइन दोन्ही ऑपरेशन महाराष्ट्र आणि कर्नाटका शासन योजनेतूनच करतो. धन्यवाद.
मी डॉक्टर दर्शना पांडे, मी अ, भूलतज्ञ आहे आणि सेवासदन हॉस्पिटल इथे आम्ही एक अ, जी सर्जरी केली, जे अवेक क्रेनिओटॉमी ज्याला म्हणतात, त्याला तीन भागामध्ये भूल द्यावी लागते. आपली त्वचापासून ते कवटीपर्यंत हा भाग पेन सेन्सिटिव्ह असतो, म्हणजे त्याला पेन होत असतं. त्यावेळेला पेशंटला झोपायला झोपवाय आम्ही झोपवतो, त्या जेणेकरून त्याला पेन होऊ नये, जेणेकरून त्याला काही समजू नये. त्याच्यानंतर जेव्हा ते ट्यूमरवरती येतात, जर जेव्हा ते ब्रेनवरती येतात, तेव्हा आम्ही त्यांना जागं करतो. एक म्हणजे का की ब्रेनला पेन होत नसतं. दुसरं म्हणजे जेव्हा ते ट्यूमर काढतात तेव्हा त्यांची जी वाचाचा भाग आहे तो वाचवून त्यांचा आजार काढायचा आहे, पण त्यांच्या भाषेच्या आणि मोटर फंक्शनच्या भागाला इजा होऊ द्यायची नाही आहे. ह्या भागात पेशंटला जागं केलं जातं. सर्जन एका साईडला ऑपरेट करत असतो, दुसऱ्या साईडला भूलतज्ञ आणि स्टाफ स पेशंटशी बोलत असतो, जेणेकरून त्याची जर काही प्रॉब्लेम वाटला तर तिथंच थांबता येतं आहे. समजा पेशंटची भाषा जात आहे असं वाटलं तर तिथंच थांबता येतं आहे. आणि म्हणजे तुम्ही तुमचे कंट्रोलिंग फॅक्टर्स ठेवू शकता सर्जरीचे. त्याच्यानंतर परत ट्यूमर पूर्ण काढल्यानंतर सगळं व्यवस्थित हे केल्यानंतर ते परत बंद करायचं असतं. बंद करताना परत त्याला पेनचे सेन्सेशन होत असतात, त्यामुळे त्यांना परत भुलेखाली आम्ही त्यांना भुलाचं इंजेक्शन देतो, जेणेकरून वेदना नाहीशा होतील. आणि at the end of this म्हणजे पर परत ऑपरेशन संपताना पेशंट टोटली जागा असतो. अशा पद्धतीने अवेक क्रेनिओटॉमीला आम्ही यशस्वीरित्या भूल दिली आणि एक छान सुंदर सर्जरी आम्ही एक इथे सेवा सदनला परफॉर्म केली आहे.
भाषा त्या गोष्टीला काय नाव द्यायचं ही व्यक्त करणारी जागा होती. त्यामुळे हे गाठ त्या ठिकाणी होतं म्हणून पेशंटला स्वतःला नीट व्यक्त करता येत नव्हतं. एक ट्युमर मोठा होता, तीन ते चार सेंटीमीटर, काढणं तर गरजेचं होतं. पण जर त्याला असंच नॉर्मली आपण जसं करतो, पूर्ण बेशुद्ध केलं आणि काढलं, तर त्याची पूर्ण भाषा जाण्याची संभावना असते. त्यामुळे आपण अशा वेळी पेशंटला जागं करून ऑपरेशन करून ऑपरेशन करताना त्याच्या भाषाचं तपासणी करतो. तर या गोष्टीला अवेक क्रेनियोटोमी याचा अर्थ जागा राहणे. क्रेनियोटोमी म्हणजे डो- कवटीला काढणं, त्याला क्रेनियोटोमी म्हणतात. जागा राहून कवटी काढून ऑपरेशन करणं याला अवेक क्रेनियोटोमी असं म्हणतात. तर अवेक म्हणजे का सुरुवातीपासून पेशंट जागा नसतो, पहिले पेशंटला भूल असते.
मी कोमल पाटील आणि आमच्या पेशंटचं नाव आहे प्रदीप विक्रम पाटील. त्यांचं आता वय बा बावन्न आहे. आणि काय झालं होतं, एक आठ दिवसापूर्वी त्यांना अं, थोडीशी चक्कर आल्यागत आणि त्यांची जीभ वळल्यागत आणि आम्हाला ते थोडेफार असे विसरल्यासारखं वाटायला वाटू लागले. म्हणून आम्ही बाहेरच्या डॉक्टरांकडून त्यांचा एम आर आय करून घेतला आणि असं कळलं की त्यांच्या डाव डोक्याच्या डाव्या बाजूला छोटीशी गाठ आहे. मग त- त्यांनी आम्हाला सजेशन असं दिलं की तुम्ही स- सेवासदन हॉस्पिटलमध्ये जावा आणि तिथं त्या डॉक्टरांची भेट घ्या. मग इथं आल्यानंतर आम्हाला कळलं की सुधांशू डॉक्टर सुधांशू रेवतकर सर आहेत, त्यांना भेटायला सांगितलं. मग त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आमचे सगळे रिपोर्ट पाहिले आणि तेव्हा असं कळलं की गाठ थोडी मोठी आहे आणि ही गाठ जर आपण नाही काढली तर त्यांचा आवाज जाऊ शकतो, ते आम्हाला ओळखू शकणार नाहीत आणि त्यांची एक बाजू काम करायची बंद होईल. त्यासाठी मग त्यांनी आम्हाला म्हटले की आपण ऑपरेशन करूया. मग तीन जून रोजी आम्ही इथे ॲडमिट झालो आणि पाच जून अ, ही तारीख आमच्या ऑपरेशनची ठरली. तर अ, पाच जून रोजी त्यांचं व्यवस्थित असं ऑपरेशन झालं आणि बाहेर आल्यावर अ, तर त्यांना असं बोलायला वगैरे लावलं. एक एक दिवसानंतर बोलायला लावलं तर ते व्यवस्थित आम्हाला ओळखू लागले आणि ते स्पष्ट असे बोलूही लागले आणि आता स्वतःच्या पायावर ते व्यवस्थित चालत आहेत. आणि आज दिनांक नऊ जून रोजी आम्हाला डिस्चार्ज दिलेला आहे आणि सर्व यो- ही ऑपरेशन आमचे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या योजनेतून झालं. त्यामुळं मी अ, या अ, दवाखान्यात आणि दवाखान्याचे आणि डॉक्टर सुधांशू रेवतकर सरांचे आणि त्यांच्या पूर्ण टीमचे मनापासून धन्यवाद करते. आणि इथला स्टाफही खूप छान आणि अ, स- म्हणजे आपल्याला समजून घेणार आहे, त्यामुळे.